ओम नमः शिवाय. सती पार्वती कथा. हिंदू पौराणिक कथांमध्ये भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या विवाहाची कथा अत्यंत प्रसिद्ध आहे. परंतु या विवाहामागे एक महान त्याग, तपस्या आणि पुनर्जन्माची कथा आहे. ही कथा सती आणि दक्ष यज्ञाच्या विध्वंसापासून पार्वतीच्या पुनर्जन्मापर्यंत आपल्याला नेते. सती ही प्रजापती दक्ष यांची कन्या आणि भगवान शिव यांची पत्नी होती. दक्ष हा अत्यंत अहंकारी राजा होता आणि त्याला भगवान शिव आवडत नव्हते. एके दिवशी त्याने एक भव्य यज्ञ केला आणि त्यात शिवाचा अपमान करण्यासाठी त्यांना निमंत्रण दिले नाही. सतीला याची माहिती मिळाली आणि तिने भगवान शंकरांना त्या यज्ञाला जाण्यास सांगितले. परंतु शंकर म्हणाले, जेथे अपमान होण्याची शक्यता असते तिथे जाणे टाळले पाहिजे. पण सती आपल्या पित्याचा यज्ञ पाहण्यासाठी निमंत्रणाशिवायच गेली. तिथे पोहोचल्यावर तिला पाहून प्रजापती दक्ष तिरस्काराने म्हणाले, तू का आली आहेस? तुझा पती माझ्या दृष्टीने योग्य नाही. तो स्मशान निवासी भिक्षुकासारखा राहणारा आहे. तो देवांच्या यज्ञाला कसा काय पात्र? हे अपमानकारक शब्द ऐकून सतीच्या मनाला फार दुःख झाले. तिने आपल्या पित्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण अहंकाराने अंध झालेल्या दक्षाने शिवाचा आणखी अपमान केला. सतीने ठरवले की जिथे तिच्या पतीचा अपमान होतो तिथे तिला राहायचे नाही. तिने यज्ञ अग्नीत प्रवेश करून स्वतःला आहुती दिली आणि त्याच क्षणी तिचे शरीर भस्म झाले. याची माहिती मिळताच भगवान शंकर प्रचंड संतापले. त्यांनी आपल्या जटा उधळल्या आणि वीरभद्र आणि भद्रकाली यांना उत्पन्न केले. वीरभद्राने यज्ञ उद्ध्वस्त केला आणि दक्षाचा शिरच्छेद केला. सतीच्या मृत्यूनंतर भगवान शिवाने तिचे जळणारे शरीर उचलले आणि प्रचंड दुःखाने संपूर्ण ब्रह्मांडभर भटकू लागले. यामुळे सृष्टीचा समतोल बिघडला. देवांनी भगवान विष्णूंना विनंती केली आणि त्यांनी सुदर्शन चक्राने सतीचे शरीर तुकड्यांमध्ये विभाजित केले. जेथे जेथे तिचे अवयव पडले तेथे शक्तिपीठे निर्माण झाली. याच सतीने पुढे राजा हिमालयाची कन्या पार्वती म्हणून पुनर्जन्म घेतला आणि ती पुन्हा कठोर तपश्चर्या करून भगवान शिवांची अर्धांगिनी झाली.
अहंकाराचा नाश हा ठरलेला असतो, म्हणजेच प्रजापती दक्षाचा अहंकार शेवटी त्याच्याच विनाशाला कारणीभूत ठरला. शिव आणि शक्तीचे नाते अविनाशी आहे. जरी सतीने आत्मदहन केले तरी ती पुन्हा पार्वतीच्या रूपात प्रकट झाली आणि भगवान शिवासोबत एकरूप झाली. भक्ती आणि तपस्या श्रेष्ठ आहेत, म्हणजेच माता पार्वतीने कठोर तपश्चर्या करून भगवान शिवांना प्राप्त केले. हर हर महादेव, हर हर महादेव.